राहील ना, येऊ येऊ नाही पुढे.
हो, <laughs>
भेट झालीच पाहिजे.
म्हणजे माझी शाळा.
सानेगाव शाळा बघायचं म्हणजे बऱ्याच दिवसात प्लॅन, बरेच दिवसात चाललेलं का शाळा बघायची, कारण प्रत्येक वेळेस काशीनाथच्या व्हिडिओमध्ये सानेगाव शाळा ही असायचीच आणि आज प्रत्यक्षात ती शाळा बघायला भेटेल मला.
विचार करा, एक 5 वर्षाचा मुलगा किंवा मुलगी पहिलीपासून असं आईवडिलांना सोडून अशा शाळेमध्ये शिक्षणासाठी येतात आणि खूप वेगळा अनुभव येतो.
शिकायला तिकडे असं एखादा मुलींचा हा हॉल इथे.
खरं तर माझी 12 वर्षे कधी कशी गेली ना ती मला समजली नाही.
असा काही तर प्रकार वगैरे असं काही घडलं नाही ना का असं कुठले
तर आता तिकडे बिल्डिंगमध्ये शिकायला जातात पोरं, तर आम्ही इकडे शिकायचो. माझ्या पाठी दिसतात ना, हे क्लास आहेत. इथे आम्ही चौथीला शिकायचो. चौथीचा वर्ग इकडे होता आमचा, चौथी, पाचवी, सहावी, सातवी. इकडे आपला शारदा हॉल, म्हणजे इथे प्रार्थना वगैरे व्हायची. तिकडे ऑफिस होतं. आणि हे आठवी, नववी, दहावीचे क्लास होते इकडे. काकांनी आम्हाला होडीमध्ये पलीकडे सोडलं शाळेवरती आणि पुन्हा घेऊन आले. तर काकांचं धन्यवाद. काका, हात मिळवा आमच्याशी, तुम्ही आपले माणूस झालात आता.
<laughs> चांगली सफर घडवली पाण्यामधली आणि खूप बरं वाटलं आपली मुलं इकडे शिकतायत.
आता मी ओळख करून देतो. त्या खालापूरच्या आहेत, म्हणजे आमच्या समाजाच्या, पण ते समाजकार्य करतात, ते एकदम आमचे खूप मित्र आहेत. आणि हा आपल्या नागोठण्याचा गंगावण्याचा काशीनाथ आणि ते विष्णू दादा.
आणि हे आपले समीर
काकांचं गाव हे का तुमचं?
हा प्रॉपर हे तर
कोकण गाव का? म्हणजे किती वर्षापासून करताय?
हे आता आमची तिसरी पिढी आहे यात.
बापरे, म्हणजे हेच काम म्हणजे
आमचा चुलता असायचा कावले बुवा.
काका पण
आधी 2 रुपये होते, तिथून आम्ही येऊन जाऊन करायचो.
म्हणजे हा व्यवसायच होता का?
हा यावचा.
मी पहिलीपासून इथे या शाळेवर आहे, तर मला सगळे माहीत आहेत. तुम्हाला पण ओळखतो मी.
<laughs>
<laughs> अरे पहिली शाळा इथं होते गोपनला खास.
हा
कुठली आपल्या आश्रमशाळात का?
हा मग इकडे गेले.
हो, तेव्हा आमचे वडील होते शाळेत.
जुना इतिहास.
वारगुळे सर होत,
हो, तेव्हा तरंगे सर पण होते ना?
तरंगे सर पण होत, सगळं होतं आपलं. कोले गुरुजी होत.
पूर्ण पाणी भरत असेल नाही?
पावसाळ्यात
नाही नाही, म्हणजे वरती जातो का पाणी?
नाही असाच भरती वाट.
तो भरती येतोय तसा, जर भरती आली तर मग इकडं परत ओटायचा तिकडं असं आहे.
हो हो.
पण ते आता हे जेटीमुळे पाणी खराब झालं आणि मासे वगैरे भरपूर असायचे.
पण आता पाण्याला वास येतोय.
आता त्या जेटी
हे मला
पाणी सोडतात ना
जेटीमुळे.
वाटते हे कोळसा आहे ना?
शिपतात.
हो,
हा कोळसा घेतो.
त्याच्या
नाही तर ब्रिज नाही, फक्त हा एक ऑप्शन आहे. तो तेवढाच आहे, तो ब्रिज नाही तो, ते फक्त जेटीचा त्या
हो
तो अर्धा आहे जेटीपुरतच आहे.
साईडला आहे,
जेटीचा माल उतरवायला वगैरे तोच.
तो पूर्ण टच नाही इकडे.
हो.
हाय फॅमिली, तर चाललो आम्ही आश्रमशाळा सानेगाववर या शाळेवरती. आणि जिथे आपण पहिली ते 12वी म्हणजे 12 वर्षे शिकलो त्या शाळेवरती भेट देण्यासाठी आपला मित्र समीर आणि आपले दादा विष्णू दादा. तर खास
खास वेळ काढून एक शाळा बघायची होती सानेगाव
हा खास वेळ काढू समीरच्या काय समीरच्या आग्रहा खातीर.
आग्रा. आज बिझी शेड्यूल म्हणजे बिझी शेड्यूल असताना पण आज समीरच्या आग्रह खातर मला म्हणजे मी स्वतःहून अगदी वेळ काढून समीरच्या आग्रहाखातर च्या गावाकडे आलोय.
हो,
आणि खरंच बरं वाटलंय का इकडचं एक वातावरण बघून का आहे काहीतरी बघण्यासारखं आहे, एक मस्त चांगलं फिलिंग.
मस्त फिलिंग ना. आणि होडीचा अनुभव कसा वाटला?
आणि होडीचा मला वाटतं पहिल्यांदाच अनुभव असेल, होडीमध्ये बसलोच नाही फर्स्ट, पाण्यामध्ये पोहतो पण होडीमध्ये कधी बसलो नाही, पण पहिल्यांदाच अनुभव घेतो होडीमध्ये बसायचा आणि खूप बरं वाटलं.
<laughs>
काकाकडून बघ ऐकून पण बरं वाटलं की आमची तिसरी पिढी आहे, म्हणजे एक
हा बघा, आपले होडीवाले काका, त्यांची तिसरी पिढी आहे होडी म्हणजे चालवताय तिथे. दिसते ती आश्रमशाळा सानेगाव, आपली शाळा म्हणजे माझी शाळा.
सानेगाव शाळा बघायचं मला बऱ्याच दिवसातनं प्लॅन, बरेच दिवसातनं चाललेलं का शाळा बघायची, कारण प्रत्येक वेळेस काशीनाथच्या व्हिडिओमध्ये सानेगाव शाळा ही असायचीच आणि आज प्रत्यक्षात ती शाळा बघायला भेटेल मला, एक एक्साइट आहे म्हणजे बघण्यासाठी. तर खरंच आपली आदिवासी मुलं त्या शाळेत जवळजवळ बरीचशी मुलं इकडे शाळेत शिकतायत आणि कशी शिकतायत ते पण बघायला भेटेल, काय सुविधा आहे ते पण बघायला भेटेल.
तर इकडे बघा असा व्ह्यू दिसतोय मस्त. केमिकल वगैरे सोडतात ना.
नाही पूर्ण पाणी दूषितच झाले ते. ठीक आहे थोडी थांब बरं.
मी घरीच असतो.
खूप छान आणि स्वच्छ परिसर आहे बघा. इकडे मुलींचं वसतिगृह आहे.
सगळे मोकळे जातात. हा त्यात फोटो बी असेल ना शाळा सोडून.
दादा मोबाईल द्या, मोबाईल द्या तुमचा.
बऱ्यापैकी आहे.
या सर या.
या सर या, हे आमची आठवण राहील ना, येऊ येऊ नाही पुढे.
<laughs>
याला भेट झालीच पाहिजे.
थांबा, शाळेचं नाव लिहून द्या. ओके.
तर फॅमिली ही बघा आपली शाळा. इकडे बिल्डिंग्स आहेत. आता सध्या क्लास चालू झालेत ना, त्याच्यामुळे आता आपण सरांना वगैरे भेटून निघालोय. कशी वाटली शाळा दादांना विचारतो.
हो, शाळा बघून तर खूप, शाळा बघायचं खूप मला एक स्वप्न होतं आणि साक्षात आज स्वतः जागेवर येऊन बघायला भेटलं आणि खूप बरं वाटलं. आपली मुलं इकडे जे शिकतायत, आपले शिक्षक वगैरे आपलेच आहेत ते समाजाचे, आणि बरं वाटलं, जरा चांगलं वाटलं. वातावरण पण खूप छान आहे, शांत आहे एकदम आणि हाय बरं आहे, चांगलं आहे. म्हणजे
चांगला परिसर पण चांगला आहे, स्वच्छ मस्त, झाडं वगैरे.
ती संघ परिवारामधूनच
ते शाळेत नाही सुरुवात करत असेल धडे द्यायला जर असते आपले ना,
हाय फॅमिली, तर आता शाळेवरती आहोत. सरांना वगैरे भेटलो, फसाळे सर भेटले, आपले
सगळेच आता
ते घातक आहे.
दादा भेटले, Nirgude sir.
भावेकरांचा मला पण एवढं काही माहिती नाही, मी त्यांचा कार्यक्रम वगैरे
तर खूप छान वाटलं, 12 वर्षांच्या आठवणी ताज्या झाल्या, एकदम मी हॅप्पी आहे, मस्त.
वार्षिक संमेलन वगैरे असतं.
तर मित्रांनो, आश्रमशाळेचं असं असतं की पहिलीपासून जेव्हा आपण इथे शिकायला येतो, ॲडमिशन घेतो, तेव्हा आपलं
तसं सर RSS वापरतो.
नाही, तो शिक्षणात काय RSS मध्ये ते संघटनाच तशी असते, घड्याळण तशी असते, राष्ट्रघटना त्याला काय ना हिंदुत्वाची.
स्वतःचं जे काम आहे ना, आंघोळी करणं, ब्रश करणं, ताट धुणं, आपली बिछाणं वगैरे ते सगळं स्वतःलाच करावं लागतं. तर असं एक
मला पप्पा नव्हते पाठवत, मी असं हे
तर तू
म्हणजे
विचारून झालं होतं.
दुसरं मुलं असेल ना आपलं तूच होता,
आपण एक सक्षम होतो पुढची लाईफ जगण्यासाठी.
नाही, बरेच मुलं
आश्रमशाळेत आपण जी जी पोरं
पण बरं तू तो विचार नाही घेतले डोक्यात,
आधी होतं, पण मग ते आस्ते आस्ते काढून टाकलं.
आश्रमशाळेत शिकलीत ना, त्यांना पुढची लाईफ आहे ना खूप
मला ते विचार बघ घातक
आता असं झालं की त्यांचं आणि माझं काय कधीच पटत नाही, म्हणजे थोडं काय झालं की मग
ते म्हणजे सक्सेसफुल जगतात किंवा परिपूर्ण होतात. बाहेर कुठे जॉबला वगैरे गेले ना तरी त्यांना काही प्रॉब्लेम नसतो, कारण खूप त्यांनी स्ट्रगल केलेला असतो. कारण विचार करा, एक 5 वर्षाचा मुलगा किंवा मुलगी पहिलीपासून असं
ते बघतात तिकडे शिकायला तिकडे आहे.
एकत्रच होतं ना, आणि मग मुलं मुली मुली मुलं वेगळा मुलं
आईवडिलांना सोडून अशा शाळेमध्ये शिक्षणासाठी येतात आणि खूप वेगळा अनुभव येतो.
मुलींचा हा हॉल इथे इथे
खरं तर माझी 12 वर्षे कधी कशी गेली ना ती मला समजली नाही.
असा काही तर प्रकार वगैरे असं काही घडलं नाही ना, काय असं घडलं
तर आता तिकडे बिल्डिंगमध्ये शिकायला जातात पोरं, तर आम्ही इकडे शिकायचो. माझ्या पाठी दिसतात ना, हे क्लास आहेत. इथे आम्ही चौथीला शिकायचो. चौथीचा वर्ग इकडे होता आमचा, चौथी, पाचवी, सहावी, सातवी. इकडे आपला शारदा हॉल, म्हणजे इथे प्रार्थना वगैरे व्हायची. तिकडे ऑफिस होतं.
जवळच आहे ना.
आणि हे आठवी, नववी, दहावीचे क्लास होते इकडे. तर अशी आमची लाईफ होती शाळेतली, खूप मजा यायची. आता ते जुने दिवस ताजे झाले,
बरं वाटलं मला बघायचं होतं.
मस्त वाटलं. स्वच्छता पण चांगली आहे शाळेची, मेंटेन ठेवले. आणि शाळेला पूर्ण राऊंड गेट आहे. जे कंपाऊंड आहे ना, ते आम्ही होतो ना त्या काळात ते तुटलेलं होतं, पूर्ण जुनं होतं कंपाऊंड,
पहिले का आता
आधी पण आता पण आपलं हे जेवण असतं ना, त्याच्यामध्ये ते पापड वगैरे ते पण खातात, म्हणजे अजून ते अजून आधी तर होतच, पण अजून पण तसंच चालू आहे.
तर ते आत्ता पूर्ण त्यांनी नवीन बांधले. तर मुलं सगळी शाळेत असल्यामुळे सध्या भेट नाही झाली आपली, त्याच्यामुळे सरांशी तर बोललो, भेटलो, खूप मजा आली.
मग ते जेवण बनवर लोक असतात ते काय कळत नाही, ते तक्रार करत नाही
आणि बघा इकडे म्हणजे जे कपडे वगैरे धुतात ना, जे आपलं स्वतःचं स्वतःलाच करायचं असतं सगळं, कोणीच काय करत नाही.
त्यासाठी काय आपण कुठे ते आपले
जेव्हा पहिलीला मुलगा टाकला जातो तेव्हा त्याचं जे मोठे भाऊ किंवा इतर गावातले असतात ना, एक वर्ष हेल्प करतात, नंतर नंतर दुसरीपासून आपल्यालाच करायला लागतं. तरी इकडे बघू शकता कपडे वगैरे सुकत टाकलेत, ज्या रश्श्या आहेत ना त्याच्यावरती सकाळी म्हणजे आंघोळ करतात. तर जेव्हा आम्ही होतो ना तेव्हा आम्ही इकडे खाडी दिसते इकडे, आपण आता होडीतून आलो ना तिथेच आंघोळ करायचो, आपले जेवणाचं ताट वगैरे तिकडेच धुवायचो. पण आता इकडे पाण्याची सुविधा पण आहे, तर भरपूर पाणी आहे. आता मी पाण्यातूनच चालतोय जस्ट, हे बघा इथपर्यंत पाणी येते नळाचं. तर पाण्याची कमतरता आता सध्या तरी नाही आहे. पुढे मेमध्ये एप्रिल सॉरी मेमध्ये सुट्ट्याच असतात, पण पुढच्या लास्ट एंडिंगला बहुतेक पाण्याचा प्रॉब्लेम येत असेल. तर आता आम्ही पुन्हा आमच्या गाडीकडे चाललोय होडीमधून. हाय,
चला धन्यवाद धन्यवाद,
चला बाय बाय.
धन्यवाद. हाय, मस्त मजा आली का नाही?
लय मजा आली.
लय मजा आली, लय भारी. आणि आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या स्टेटसला ठेवा, जेणेकरून दुसरे पण बघतील.
चाललो मग, हॅलो, माघारी चाललो परत.
माघारी चाललो.
माघारी चालू ते बघा आपले काका आपली वाट बघतायत.
चला पाण्याचा सफर परत बोटीत ना.
आणि ह्याची वस्तू आहे ना,
ही दोन्ही झिपरी घेऊन असं झिपरीमध्ये काहीतरी बन.
आता व्हिडिओ
थोडं
काय ते
साईडला
तो खायला असलं
आणलं तिकडे तुम्ही काय करू
चला मित्रांनो, खूप बरं वाटलं, पहिल्यांदाच अनुभव घेतला होडीचा.
मस्त वाटलं का?
खूप खूप.
या.
आनंद मस्त वाटलं एकदम.
मस्त वाटलं एकदम.
चलो गाईज,
वातावरण एकदम छान एकदम. भले वातावरणामध्ये गरमी आहे पण आनंद झाला बघून.
काकांना पण बाय बाय.
बघा ना पण बाय बाय.
काका या तुम्ही पण हे काकांसोबत हे हे काका, हा त्या बटन
काकाने आमची सफर, काकाने <coughs> सफर केल्याबद्दल काकांचे धन्यवाद. काय झालं गेलंस?
या
हा त्या हा तर काका बाय बाय करा. हे आपले काका, ह्या काकांनी आम्हाला होडीमध्ये पलीकडे सोडलं शाळेवरती आणि पुन्हा घेऊन आले. तर काकांचं धन्यवाद. काका हात मिळवा आमच्याशी, तुम्ही आपले माणूस झालात आता.
चांगली सफर घडवली पाण्यामधली.
तू बाबा तू क्या
युट्यूबर आहे तू हा?
तुला काय जमत
चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये.
आता खाते पोरा होलकत येतात.
गाडी
नाही नाही, ढोरांचे पाय बोलत
हां, तर ती बघा आपली तिकडे गाडी लागली, पार्किंग केले, फ्री पार्किंगमध्ये आपली गाडी आहे.
नाही ते.
चला मित्रांनो, आपला सानेगाव आश्रमशाळेचा सफर पूर्ण होतो इथे. चलो बाय बाय.
चला बाय बाय, जा. चला यांना सोडतो आता मी.
बरं वाटलं पण बघायला नसतं भेटलं.
हो
मस्त वाटलं ना?
तुमच्या
चला,
काय आता
दोघांच्यामुळं, काशनाच्यामुळे मला शाळा तर बघायला भेटणार नाही.
माझ्या शाळेवर तुम्ही दोघे आले ते त्याच्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभारी.
माझी आहे जराशी ना, माझी ना शाळा आहे जराशी.
हा नाही, तुझी नाही, माझी शाळा आहे.
घे पाणी.
चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
काय आता आस्ते आस्ते जायचं ना.
आता इथेच एंड करतोय. चला.